नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी मलकापूरमध्ये, त्याचबरोबर दुसरं युनिट आपल्या लांजामध्ये अडीचशे कामगार चाळीस कोटीची उलाढाल असणारी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आजचं लोडिंग चालू आहे. Shri Achit Singh Shivaji Khot sir sir M E C बीमध्ये क्लास वन ऑफिसर आहेत बीडमध्ये. आता सरांनी त्यांच्या गावी म्हणजे गोवर्धनवाडी, तालुका जिल्हा धाराशिवमध्ये बुटकी लोटन नारळ, ग्रीन मलेशियन नारळ, जो नारळ लावल्यापासून आपल्याला अडीच तीन वर्षात फळधारणा आणि एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. मलेशियन डॉर्फ जातीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असते. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात आहे. हिची लागवड आपण बांधाला पंधरा फूट, प्लॉटमध्ये पण पंधरा फूट झिगझॅग पद्धतीने करू शकतो. एकरामध्ये दोनशे रोपं, सरासरी एका वर्षामध्ये एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ आपला जागेवरून बावीस ते पंचवीस रुपयाने विकला जातो आहे. चारशे साडेचारशे मिली पाणी असल्यामुळं नारळाची साईजही मोठी आहे आणि खोबऱ्यासाठी पण जात चांगले आहे. टू इन वन नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं, दलदलीयुक्त शारपड खारपड कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि एकदा लावलं की याचं पन्नास वर्षे आयुष्यमान असणारं. क्रॉस पॉलिनेशन परागीभवन झालेली जात आहे, त्यामुळे आपल्याला गॅरंटीड रोप मिळतं. स्वतः बनवलेले रोप आहेत. बघू शकतो आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बावीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सव्वा लाख रोपं आहेत आपली. अशा प्रकारे ही रोपं बनवलेली स्वतः बनवलेली आहेत, त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. नारळाची साईज एकदम मोठी आहे. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण जे नारळाबद्दल माहिती देतो आहे त्यामध्ये आपल्याला बुटकी लोटनमध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, चेनंगी ह्या चार जाती संकरित आहेत, क्रॉस पॉलिनेशन आहेत. सगळ्यात हायेस्ट मोठी साईज असणारी ही मलेशियन डॉर्फ आहे, जे आपल्याला महाराष्ट्रात आता आपल्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. नारळ शेतीबरोबरच आपण ह्यात आंतरपिकं घेऊ शकतो. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. खात्रीशीर रोपाबरोबर सर्व नियोजन, सल्ला मार्गदर्शन ही रोपं मिळत असतात. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आता आमच्या नर्सरीचे सुपरवायझर त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग असते आणि आम्ही बनवताना स्टेपमध्ये रोपं बनवतो. याचं कारण रोपं ज्यावेळी शिल्लक राहतील त्यावेळी मोठ्या बॅगला आपण साठ किलोमध्ये ट्रान्सफर करत असतो. दीडशे किलोच्या बॅगला आपण आपल्याकडे नारळ लावला की एक वर्षात चालू होतो आहे. सरासरी आपल्याला हे रोप आहे तीनशे पन्नास रुपये इथं जाग्यावरती, प्लस दहा वीस रुपये गाडीभाडं लावून महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच. त्याचबरोबर ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं. आपल्याकडे चीनचं पी के एम असेल, आंबा, केशर आंबा सदन पद्धतीनं लागवडीसाठी, त्याचबरोबर डबल बाट जनरल पद्धतीसाठी दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे अशी सर्व वयानुसार रोपं मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता जे सरांचं लोडिंग आहे ते बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.